मस्त संध्याकाळच्या चहाबरोबर गरमागरम पोटॅटो नगेट्स तयार आहेत. कसे करायचे ते आज आपण बघूया. पोटॅटो चीज नगेट्स करण्यासाठी इथे मी 3 बटाटे छान उकडून त्याची सालं काढून मॅश करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी प्रमाण असं घेतलं आहे की इथे मी 3 चीज क्यूब घेतलेले आहेत, म्हणजे एक बटाट्याला 1 चीज क्यूब असं प्रमाण घेतलं आहे मी. आणि आता हे आपण किसून घेऊया. चीज किसून झालं आहे. आता याच्यामध्ये मी 4 टेबलस्पून मैदा घालते आहे आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, काळी मिरी थोडी, साधारण अर्धा चमचा काळी मिरी घालते, चिली फ्लेक्स घालते आणि मिक्स हर्ब्स घालते. हे आता सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपला बटाटा सगळं मिक्स करून नीट झालेला आहे. आता काय करणार आहे, मी थोडंसं हाताला तेल लावणार आहे आणि बटाट्याचे आपण आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण नगेट्स करून घ्यायचे. मी आधी आता सगळे नगेट्स करून घेते. हे बघा, हे असे आपण नगेट्स करून घेतोय. आता इथे आपल्याला स्लरी तयार करायची आहे. हे 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आहे, त्याच्यात मी थोडंसं काळी मिरी घालते आणि थोडंसं मीठ. आणि आता हे आपण पाणी घालून त्याची स्लरी तयार करूया.
इकडे तुम्ही बघू शकता ब्रेड क्रम्स केलेले आहेत मी आणि हे ब्रेड क्रम्स मी घरीच केलेत. म्हणजे कसे केले ते सांगते. छान कुरकुरीत झालेले आहेत. काय केलं मी, 4 ब्रेडच्या स्लाईस मिक्सरमधनं काढल्या आणि 20-20 सेकंदासाठी मायक्रोवेव्ह केल्या त्या. म्हणजे 20 सेकंद ठेवल्या, काढल्या, वर खाली केलं, परत 20 सेकंद ठेवलं, असं 5-6 वेळा केलं. छान कुरकुरीत ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला नगेट घ्यायचं आहे, स्लरीत बुडवायचं आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये घालायचं. असे ब्रेड क्रम्समध्ये घालून आपण हे फ्रोझन पण करू शकतो. एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये हे जर काढून ठेवले तर तुम्ही फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजे फ्रीझरमध्ये तुम्ही हे ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे त्याच्या एक अर्धा एक तास आधी काढायचे आणि तळायचे. हे आता आपण असे तयार करून ठेवू. नगेट्स तयार करून घेतलेत आणि काही मी नंतर करणार आहे. तर आता आपण इथे तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं की आपण नगेट्स तळून घेऊ. तेल तापलेलं आहे. आता एक एक नगेट्स मी तेलात सोडते.
छान सगळे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. दुसरं एक मला सांगायचं आहे, म्हणजे पोटॅटो नगेट्स असतात ना, तो थोडासा नाजूक प्रकार असतो, त्यामुळे असे खूप तुम्ही झारा ढवळू नका, त्यांचं त्यांनाच ब्राऊन होऊ दे. आणि जेव्हा आता वरचं कवर व्यवस्थित छान ब्राऊन होईल तेव्हा मग ते तेलातनं बाहेर काढा. हे छानपैकी आपले पोटॅटो नगेट्स झालेले आहेत. मी गॅस बंद करते आता आणि आता हे आपण सर्व करूया. आहेत की नाही करायला सोपे, आणि मुलांनाही हे प्रचंड आवडतात. मुलांना डब्याला द्या किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी बनवा किंवा हे करून फ्रोझन पण तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते. तसंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी नक्की या. तोपर्यंत बाय.